नमस्कार, मी Vikrant Manore. आज आपल्याला MS Excelच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये कशा पद्धतीने शीट जी आहे ती लॉक केली जाते आणि लॉक केलेल्या शीटचा काही भाग हा कसा एडिटेबल राहू शकतो किंवा कसा आपण त्याच्यावर लिहिता येईल असा, म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की बऱ्याचशा लोकांना शीटला लॉक लावता येतं, पण शीटमधला काही विशिष्ट भाग जर अनलॉक करायचा असेल तर ते करता येत नाही. त्यासाठीचा असलेला हा व्हिडिओ. तर मित्र हो, या ठिकाणी पुन्हा एक वेळा आपल्याला एक शीट दिलेली आहे समोर, ज्यामध्ये serial number, name of the students, roll number आणि मार्क्स दिलेले आहेत. तर मला काय वाटतं की माझ्या काही हजेरीमध्ये कोणीही ह्या शीटला दुखवू नये किंवा कोणीही या शीटमध्ये डेटा हा लिहू नये असं मला वाटतं आहे. तर त्यासाठी मी काय करेल की या शीटला संपूर्ण लॉक करेल. तर पहिल्यांदा आपण काय लेक्चर बघूया की लॉक याचा अर्थ काय, तर लिहिण्यापासून वंचित करणे, बरोबर आहे. तर मग मला ह्या शीटला लॉक करायचं आहे. तर शीटला आपण पहिल्यांदा लॉक कसं करणार ते बघूया. या ठिकाणी प्रोटेक्ट शीट म्हणून आहे, रिव्ह्यू टॅबला जायचं, प्रोटेक्ट शीटला क्लिक करतोय आपण आणि इथे विचारतोय तो की तुम्ही काय पासवर्ड द्यायचा आहे आपल्याला, कारण हे पासवर्ड आपल्याला लॉक काढताना लागणार आहे. तर मी समजा 123 पासवर्ड दिलं, पासवर्ड लिहिलेलं दिसत नाही पण मी 123 लिहिलेलं आहे आणि तुम्हाला काय काय अलाव केलं जाईल असं त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर ठीक आहे, डिफॉल्ट सेटिंग राहू द्या, select lock cells and select unlock cells, म्हणजे आपण ही संपूर्ण शीट जी आहे ती लॉक करतोय. ओके केलं. त्याने पुन्हा एक वेळा री एंटर the password असं विचारलेलं आहे. तर री एंटर म्हणजे तेच पासवर्ड तो कन्फर्म करण्यासाठी आहे. ओके, तर मला हे आपल्याला दाखवायचं आहे की खरंच हे लॉक लागलेलं शीट आहे. तर माझ्या काही हरजीत जर कोणी ही शीट जर ओपन केली आणि त्याने इथे मार्क जर बदलवण्याचा प्रयत्न केला, उदाहरणार्थ किरण पाटील कोणीतरी त्याचा नातलग असावा किंवा कोणतरी ट्युशनचा विद्यार्थी असावा, काहीतरी चुकीचं वाटत असेल आपल्याला पण होतं कधी. समजा हा विद्यार्थी त्याचा ट्युशनचा आहे आणि मी काहीतरी 45 मार्क दिलेले आहे आणि त्याला काहीतरी मार्क्स बदलायचे आहेत, तर तो बदलवता येतं का बघूया. मी काहीतरी 90, 55, 45पेक्षा जास्तच लिहेल. मी जसाही 9चा आकडा प्रेस केला तर त्याने मला सांगितलं the cell or the chart that you are trying to change is protected and therefore read only. Therefore read only म्हणजे काय, फक्त तुम्ही वाचू शकतात पण तुम्ही बदलू नाही शकत त्याला. इवन तुम्हाला समजा इथं नाव बदलायचं आहे, किरण यशच्या ठिकाणी व्ही लिहायचं आहे, तर तुम्ही नुसतं क्लिक केलं तर तो लिहू देत नाही तुम्हाला. किंवा तुम्हाला हे राईट क्लिक करून समजा डिलीट करायचं आहे तर डिलीटचा ऑप्शनच ऑफ केलेला आहे. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही हा डेटा सेक्युअर झालेला डेटामध्ये तुम्हाला काही लिहिता येणार नाही, फक्त वाचता मात्र येईल, बरोबर आहे.
मला हे वर्कशीटचं जे काही लॉक आहे ते काढायचं आहे. बघा इथे काय आहे, अनप्रोटेक्ट शीट. बरं, इथे लिहून बघूया आपण, इकडे काही लिहिलं नाही आपण म्हणून. हे बघा कुठेही लिहू देत नाही, तर कुठेही नाही. पण मात्र एक गंमत आहे या ठिकाणी की तुम्ही शीट 4वर जर गेले तर शीट 4वर लिहिता येईल, कारण आपण शीट 4ला लॉक लावलेलंच नाही आहे. समजण्याचा प्रयत्न करा, 4 ही कॉपी आहे त्याची. अजून एक गंमत अशी आहे की याला राईट क्लिक जर केलं ना तर ही मात्र डिलीट करता येते. म्हणजे जरा अतिशयोक्ती वाटेल आपल्याला की आपल्याला शीटमध्ये एक सेल, एक कॅरेक्टर किंवा एक नंबरसुद्धा लिहिता येत नाही आहे. मात्र जर कोणाला आपला काही संतापच जर व्यक्त करायचा असेल की नाही शीटलाच डिलीट करून टाकेल मी, तर त्याने जर नकळत जर राईट क्लिक केलं तर त्याला डिलीट करता येते. डिलीट जर केलं तर मी शीटच डिलीट होऊन जाईल. तर इथे आपल्याला त्रुटी जाणवते आहे निश्चितच. तर मग इथे लिहिता येत नाही, मात्र शीट डिलीट करता येते. मग शीट पण डिलीट करता यायला नको आहे असं जर पाहिजे असेल ना तर इथे बघा काय प्रोटेक्ट workbook म्हणतात त्याला. workbook म्हणजे संपूर्ण प्रोटेक्ट workbook म्हणजे सगळ्या शीट्स, या फाईलमधल्या सगळ्या शीट्स. सॉरी, प्रोटेक्ट वर्कबुकला तो मला विचारतोय, गरज नाही 1 2 3 देण्याची, आपण दुसराही पासवर्ड त्याला देऊ शकतात, पण मी एक युनिक दोघांना सारखे ठेवले जेणेकरून मला लक्षात राहील. बघा मित्र हो, आपण आता मगाशी राईट क्लिक केलं होतं, आता राईट क्लिक करूया. बघा इथे डिलीट होत नाही आहे आणि मूव कॉपी तर दूरच राहिला आहे, म्हणजे तुम्हाला लिहिताही येत नाही आणि आता डिलीटही करता येत नाही. तर आपण हे पासवर्ड काढूया पुन्हा एक वेळा. अनप्रोटेक्ट शीट करतोय, पासवर्ड विचारतोय. समजा मी चुकीचं लिहिलं तरी त्याने प्रोटेक्टच ठेवलं, म्हणजे निघालेलं नाही आहे. मी 1 2 3 केलं, re enter 1 2 3, unprotect 1 2 3, unprotect करतोय आपण आणि 1 2 3 अनप्रोटेक्ट करतो आहे आपण वर्कशीट पण. तर इथे आपण मगाशी किरण पाटील आपला एक विद्यार्थी होते, त्याला 95 मार्क द्यायचे सरांचे ठरले होते, आठवतं का आपल्याला? तर आता द्या बरं 95 मार्क देता येतात ते, किंवा नावच जर आपल्याला काढून टाकायचं असेल किंवा राईट क्लिक करून आपल्याला जर डिलीट करायचं असेल सर्व करता येतात, कारण आता आपण लॉक काढलेलं आहे. तर हा पार्ट 1 झाला की कशा पद्धतीने शीटला MS Excelमध्ये लॉक केलं जातं लिहिण्यापासून आणि डिलीट करण्यापासून. मगाशी आपण हे बघितलं की वर्कशीट जी आहे ती लॉक केलेला मधला काही भाग आपल्याला लिहिता येतो. समजा मी हेड ऑफ डिपार्टमेंट आहे आणि मी माझ्या इथे ऑफिस बॉय आहे किंवा एक कम्प्युटर ऑपरेटर आहे त्याला आम्ही सांगितलं की तू असं कर, यांचे रोल नंबर लिहून काढ, मला वेळ नाही आहे, आणि मी हे रोल नंबर जे आहे ना हे डिलीट करून टाकले असं. आणि मला त्याला हे सांगायचं की बाबा हे नाही तू चेंज करायचं, आणि हे पण नाही चेंज करायचं, आणि हे पण नाही चेंज करायचं, फक्त तू शीटमधून रोल नंबर बघ आणि ते रोल नंबर टाक. फक्त मला त्याला ह्या सेलमध्येच लिहिण्याची परवानगी द्यायची आहे. किती इंटरेस्टिंग आहे बघा. म्हणजे संपूर्ण शीटला लॉक लावून फक्त रोल नंबर लिहिण्याची त्याला मुभा द्यायची. तर तोही प्रकार अशक्य असलेला अशक्य केलेला आहे. खरंच MS Excelला याचं क्रेडिट जातं. बघूया हे कसं केलं जातं. हे बघा, पहिल्यांदा काय आहे, प्रोटेक्ट शीट करतच नाही मुळात. आपलं इथेच चुकतं, आपण प्रोटेक्ट शीट करतो आणि मग नंतर त्याचं ह्या ठिकाणी आपण अलाऊ हे म्हणत असतो की मला इथे लिहिता येऊ द्या, तर तसं नाही आहे. हे बघा, allow user to edit range आहे. म्हणजे पहिले हे क्लिक करा, मी न्यूला क्लिक करतो आहे, तुम्हाला सेल विचारतो आहे, मी इथे क्लिक केलं आणि बघा ही सेल निवडली, इथून एंटर केलं आणि तो विचारतो इथे काही पासवर्ड लिहायचं का, कारण जर आपल्याला त्याच्यात चेंज करायचं तर त्यालाही पासवर्ड देता येतं आपल्याला, पण आपण पासवर्डमध्ये कन्फ्यूज न होता आपण फक्त ही रेंज सिलेक्ट केली, ओके म्हटलं आणि अप्लाय करून टाकलं, ओके. आणि नंतर प्रोटेक्ट शीट करायचं आहे. बघा हे विसरू नका, आपण हे फक्त अलाव एडिट केलेलं आहे, पण अजून पूर्ण याला लॉक कुठे लागलं बघा ना, इथे 1ला 10 नंबर लिहावर लिहिला जातोय, 33 नंबर लिहिला मी. तर असं नाही आहे, आपल्याला लॉक लावलेलं आहे हे, तर हे अलाव झाल्यानंतर मग दुसरी स्टेप तुमची प्रोटेक्ट शीटची. मी 2 वेळा पासवर्ड 123 लिहिलं आणि ओके केलं. बघा आता या ठिकाणी 1चं 10 करा बरं, नाही करता येणार. पण या ठिकाणी रोल नंबर लिहायचा मला 44 लिहिता येतोय, 66 लिहिता येतोय. समजलं काय? तर इथे ही जी रेंज आहे इथपर्यंत, ह्या इथपर्यंत रेंजमध्ये मला त्यांचे रोल नंबर टाकता येईल आणि मला डेटा बघता येतोय, पण कोणाचे मार्क जर मला बदलायचे असतील तर ते बदलू देत नाही आहे. म्हणजे मला हे सांगायचं आहे की आपण किती छानसे या ठिकाणी करू शकतो. पूर्ण वर्कशीट ही प्रोटेक्ट करायची आणि लिमिटेड भाग जो आपल्याला ऑपरेटरला द्यायचा आहे की तू बाबा हे बाकीचं लिहून टाक, बाकीचा कॉन्फिडेन्शियल डेटा आहे तू भला वाच पण त्याला चेंज करू नको, ह्यासाठी ही छानशी सुविधा एक्सेलने आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. मी ह्या ठिकाणी पुन्हा निवडतो आहे आणि हां, आता मला हे सांगायचं आहे या ठिकाणी की मला काय करायचं, इथे पण रोल नंबर भरायचे होते आणि इथेही सिरियल नंबर, मला दोन कॉलम किंवा दोन ठिकाणी डेटा भरायचा आहे, तर तसं शक्य आहे का? हो, तसं शक्य आहे. त्या अगोदर आपण पहिले अनप्रोटेक्ट करूया.
आता आपल्याला कुठेही लिहिता येईल बघा, इथे पण लिहिता येत आहे, 98 लिहिता येत आहे आणि इथे लिहिता येत आहे. ठीक आहे, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एक वेळा प्रोटेक्ट कर, सॉरी, आपण इथे अलाव युजर एडिट रेंज, आपण ही जी रेंज आहे ही तशीच ठेवलेली आहे, तशी आपण डिलीट करून नवीन तयार करू शकतो. पण ही अगोदरची रेंज आपल्याला C10पासून C23पर्यंत, I mean 19पर्यंत, आणि एक नवीन रेंज टाकूया न्यू, आणि याला इथे क्लिक करतोय आणि ही रेंज निवडतोय आणि एंटर केलं. मागे आपण पासवर्ड दिला ना, तर याला पासवर्ड देऊया. मी 321 टाकला उलटा, ओके करूया, अप्लाय. आता आपल्याकडे दोन अशा सेल्स आहेत, रेंज आहेत थोडक्यात, की ज्यामध्ये आपल्याला लिहिता येईल, बाकीच्या कुठे लिहिता येणार नाही. पण हा पार्ट 1 झाला. पार्ट 2 आपल्याला माहीत आहे, प्रोटेक्ट शीट करावी लागेल आपल्याला नंतर, कारण ही सर गंमत आहे की अगोदर प्रोटेक्ट करून नंतर एडिट नाही केले जात, किंवा अलाव युजर टू एडिट नंतर नाही केली जात, पहिले अलाव युजर टू एडिट केलं जाते, नंतर प्रोटेक्ट शीट केली जाते. सुरुवातीलाही सांगितलं मी आपल्याला. हे बघा, याच्यात लिहिलं जातं आहे का? लिहिलं जातं आहे, इथे लिहिलं जातं आहे. हां, ही एक गंमत आहे. मी लिहिण्याचा प्रयत्न करतो, लिहिता येत आहे, पण आपण तिथे पासवर्ड दिलं होतं आणि जोपर्यंत तुम्ही पासवर्ड लिहिलं देत नाही तोपर्यंत ते तुम्हाला तिथे लिहिता येणार नाही. हे बघा, आता 6, आता सगळीकडे लिहिता येईल. एक वेळा पासवर्ड मात्र विचारतो, पुन्हा पुन्हा प्रत्येक सेलला तो विचारणार नाही आणि ते त्रासदायक होईल जर त्याने प्रत्येक सेलला जर विचारला, परंतु पहिल्यांदा तो आपल्याला विचारेल. तर हा जो काही प्रकार होता, ह्या प्रकाराला आपण प्रोटेक्ट शीट आणि प्रोटेक्ट workbook आणि allow user to edit range म्हणजे काय या ठिकाणी बघितलेलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल, याविषयी जर आपल्याला एक्स्ट्रा माहिती किंवा काही शंका असतील तर आपण कृपया माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9890068468. पुन्हा एक वेळा 9890068468. Thank you very much. Good day.